कसले चालतायत रे, एक नंबर रे. निघालेत फिरायला, जाणार जो फिरायला तर ते.
पण आली बुवा, बंद कर. आली भेंड आली बी एस एन एल आली. उजेड मारली झाली इथे.
सो हे गाईस, चला नमस्ते, केमचो कसं काय? सो गाईस, मी आलो माझ्या गावाला आलोय आणि माझं गाव आहे संगमेश्वरमध्ये कसबा बुद्धवाडी. तर मी गावी आलो होतो आणि आज आम्ही सगळे मित्र चाललो फिरायला. फिरायला म्हणजे <clears throat> आमचे मामा आहेत, त्या मामांचं घर आहे एकदम जुनं घर आणि ते जंगलात आहे, तर तिकडे चाललो आहे आणि त्यांचं गाव आहे देवळे, देवळ्या गावात चाललो आहे. तर बघूया मग काय होतंय, काय काय होतंय. रात्र रात्री तर माहिती आहे तुम्हाला, रात्री म्हणजे एकदम मजा येणार, फुल धमाल. बघूया मग. आणि एक भरपूर दिवस झाले आपला ब्लॉग पण नव्हता आला, मग बोललो एक ब्लॉग तरी बनवूया भाई, गावाला चाललं तर ब्लॉग पाहिजे आपला. स्वतः आमची एक अजून एक गाडी येते, आम्ही तिघं पुढे आलो, तीन गाड्या. आणि बघूया मग काय विषय करूच, विषय हार्ड एकदम. तुम्हाला दाखवतो ऋषा, ऋषा तुम्हाला माहिती असेल प्रत्येक ब्लॉगमध्ये असतो, पण आता तुम्हाला नवीन चेहरे बघायला मिळतील. कुणाल, हा आयुष, ह्याला तुम्ही ओळखत असाल, ओळखू पण नका.
हाय फॅन. फिक्स फिक्स आम्ही आता.
ह्याची काय ओळख करून द्यायची काय गरज नाही.
आणि हा खास माणूस, ह्याच्या बोले तुम्हाला बघू शकता, ह्याची काही गरजच नाही.
माझी काय गरज नाही. खाऊचा बस्ता घेऊन निघालो मी.
आणि भाई म्हणताय म्हणताय की पब्लिक, आणि माझा म्हणजे माझा शूटर. हो हो. सो चलो मिलते अभी डायरेक्ट गाडीवर. आता तीन गाड्या दाखवल्या, अजून एक गाडी येणार, मग ते त्यांना आम्ही सोबत घेणार आणि जाणार पुढे. आता मित्रांनो, आपण वर्षानुवर्ष मुंबईमध्ये काम करत असतो आणि त्या कामातून आपल्याला एखाद्या सुट्टीचा टाइम भेटतो आणि त्या टायमातून आपण गावी जेव्हा येतो आणि जेव्हा आपली माणसं भेटतात आणि आपण फिरायला जातो तेव्हाची मजाच वेगळी आहे.
त्यांना माहिती असेल त्यांचं स्पॉट असेल तर
उद्या आठ वाजता मला सावड्यात पोचायचं आहे.
हे ऋषा,
कुठं?
सावड्याला
सकाळी सहा
ह्याची नाटकं रे.
हे ऋषा, ए शुभम कुठं आहे?
वाजता. कोणा कोणा तू कोणाला घेऊन जात आहे? हा, मग कुणाला जाऊ दे.
सहा वाजता ना आपल्याला पण जायचंय सहाला.
मी नाही, तुम्ही तिघे जा, तू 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 आणि तू.
सो मी फायनल आता पोचले. वाजले सात वाजले, सात वाजले आणि रान- एकदम पूर्ण जंगल आहे इकडे आजूबाजूला. आम्ही निघालो घरातून सात अं, सा किती साडेपाच वाजता आणि आता मी रात्री पोचलोय सात वाजता. आणि इकडं भाई हे इकडं सगळं जंगल आहे, चारों तरफ जंगल ही जंगल.
आणि हे गौरी चालताय.
और इस जंगल के बीच में हम आम्ही तेरा जण आहोत. आणि पाय वाट आहे अच्छा गावात पण इकडे पण हम्म? नको चढवताना ना उद्या झाली असती.
अरे बीएसएनएल पण आली, बुवा बंद कर. आली भेंड झाली बीएसएनएल आली.
आणि हे आहे देवाळे गाव. ए गोष्टी नका बोलू रे, सार्वजनिक आहे वाटतं. आणि हे पूर्ण म्हणजे आतमध्ये त्यांचं पुनर्वसन झालं. आता हे सगळी जुनी घर आहेत सगळ्यांची.
हा लाईट वगैरे आहे सर्व.
सगळी ग- म्हणजे जे ज्यांचं ज्यांचं पुनर्वसन झालंय ती लोक इथून गेलेत आणि जे राहिलेले आहेत चार पाच लोक आहेत.
गेले इकडं आलो.
पूर्ण भाई होरर. हा प्रतीकदा
फुल हॉरर आहे. कोण इथं कधी जाऊ शकतो सांगता येत नाही. सगळ्यांनी आपापले हजेर लावून पुढं व्हा.
<laughs> प्रत्येक प्रत्येकाने हजेरी लावा आपापली.
लेजंड वाला.
वाघांना ही लोकांना वाट उठू नको.
कुणा कोणाचे फाटले तुझी?
फाटले
ह्याची जाम फाटले. <laughs> ऋषा ऋषा काय?
मला आताच्या आता जेवायला पाहिजे.
वैशालीची.
गेल्यानंतर मला लगेच जेवायला पाहिजे.
ठीक आहे ठीक आहे.
चार चार हजाराचे मला काय काय खाऊ आणलं ते सांगा.
आता
मला
चार हजाराचा.
हिशोब लिवायला बसणार आहे मी
जाम भूक लागले. काय आले आता वाघालाच मारतील, एवढे डेंजर आले.
हे काय हे काय कांबेरू मासे मारण्यासाठी. <laughs>
हा जो करा.
लय जंगल दिसतंय.
बाप रे, लय हेवी जागा ही.
अरे
भाई साहब, दोस्तो देखो,
देखो मत देखो.
असे एकदम मस्त गोस्ट रायडिंग झाली रे आपली.
भाई कोण पडला?
पहिले कोण पडला रे?
मामू मामू ह्याला वाटतं.
कोण रे?
मम्मू.
अरे अजित दा, नीट रे. खडाप. अरे काय रे
पडत
ए थांबा, ए थांबा,
हेच बरं.
हा वाडा त्यांचा.
अपॉइंटमेंट आली.
भाई, डेंजर आहे यार इकडं.
एवढं वाडा असं करून
हा बघ, हे बेडा क्रॉस केलं ना की संपली तुमच्या आता. हे बेड्यावर मी नाही, हे बघ.
हो तिथं आम्हाला माहिती.
किती भारी.
वा मा मरतय बघ कसं आहे, दगडी बिगडी आहेत रे.
ही खाली दगडी
तिथे काय राहणार
हा.
ते चावी असते.
ठीक.
चावी बोले शेवटच्या खांब्यावर आहे.
आईच्या गावात आई आगायचे वांदे आहेत भाई.
पाणी
हे प्रत्येकदा आगायचे वांदे झाले.
खंडाची चावी बघा आधी मेन, बागी नसली तरी चालेल.
ओपन आहे, ओपन आहे.
आहे
तुला माणूस लागले भेटल्या भेटली.
भाई, इथं राहायचं इथं.
बाहेरून बघूनच भीती वाटते.
हे मेले घाबरणार.
घाबरते कोण घाबरवतंय
वाघ आहे ना, वाघ इथं
सगळ्यांच्या मध्ये.
सगळ्यांच्या मधी. वाव, मजा.
आम्ही इथंच या खालीच केला.
आता एकदम पुढून भीती वाटायला लागली.
आता ते कुठे गे सावर्ड्यात गेले ते सासुरवाडीत.
काय म्हणतात?
हो बाबरो.
आवाज मारतो रे बाबांनो.
हा, सावर्ड्यात गेले.
चारो तरफ कालो की कालो.
हे बघ, इथं परत अरेंज गाडी होती ही काय इथं मी ही साठ सत्तर घरा इथं ही.
चालू.
हे अनु, एकदा हस ना. हे परत हस, परत हस. काय हो दिसतोय रे?
चावी ह्या आपल्याकडे.
चावी ठेवा रे कोणतरी.
नाही, एक आलं नाही रे.
ते कामे लावून वेळ लागेल ते.
बघ कामेर प्राण्यांनाच मारायला वापरतात.
बघ.
कामेरू प्राण्यांना प्राण्या- प्राण्यांनाच मारा वापरतात.
अरे झल्ल त्या ऋषी.
अंगणवाडी कुठं आहे?
सो फायनली आम्ही त्यांच्या घराजवळ पोहोचलो, जुन्या घराजवळ.
आता आमचे कसे पूर्ण गाव ही ही बौद्धवाडी सगळी आपली, त्यातलं धरणामुळे सगळं वर गेलं आणि हा पूर्ण गाव आहे.
हे आहे त्यांचं घर
अजून साठ सत्तर घर आहेत पुढे, बाकी नाही उठले सगळे.
मग ती उठली नाही,
आणि आहे आम्ही सगळे.
पण त्यांना जागा दिली.
यांना ना अर्धी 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 घरांचे झालं पुनर्वसन, म्हणजे दहा पंधरा सत्तर सत्तर मधले समजा वीस जणांचे झाले, बाकीचे तीस घर आहे चाळीस.
होय.
आईच कडक आवाज आला.
बाकी घरामध्ये काय प्रॉब्लेम नाही.
हे घर एकदम ओके आहे रे.
हे मास्तर कुठे आहेत? प्रतीकदा मास्तर.
लाईट लाईट हाय, लाईट हाय,
लाईट हाय.
काय असणार रे, लाईट काय असणार?
हो हो.
बस. पुष्कळ झालं, पुष्कळ.
सो हे आहे घर आणि हे आपली आवडती जागा.
तुला अजून काय पाहिजे
नेट पण नाही मेलं तर.
एक नंबर जागा आहे रे, एक नंबर जागा आहे ना.
काय जरा एक मिनिट हा, बाजूला व्हा.
काय त्याला
गाणे काय
थांबा, असू दे त्याला, तर नंतर बघू काय करायचं.
असं हे त्यांचं घर आहे जुनं, एकदम मस्त.
असू दे त्याला, नंतर त्याला काहीतरी इलाज करू. सर शिकवताय बघा हे काय सर आजकाल.
हे घरे घरापर्यंत यायला कसं वाटलं? एकदम भारी वाटतं ना.
ठीक आहे, मला भारी वाटलं, पण मला हाग्याची सोय काय आहे?
किती वॉटर बोलते ना आपण? अरे आपलं आता वा- आपल्या इकडे वाटीत वॉटर नाही का?
याची सोय आपण करू.
पंधरा सहा चोवीस लास्ट आहे.
आणि आता बाकी सगळे झाले, मटेरियल वगैरे आणलंय. तर चिकन, मस्त चिकन आणि भात. मोबाईल तुझ्या
ए मान जाईल, मान जाईल फुल्या.
फॅन लावला
ए वरती दाखव, वरती दाखव, वरती दाखव. मी बघत, मी नाही बघत.
एक नंबर हे पैसे आहे, डिश आहे आपल्याला.
हा एक प्लेट झाली.
ही जाळी जर तेवढे काय घेऊन जाशील, लई मोठी जाळी, समुद्राची जाळी आहे ती. हा?
नेटला नेट बांधायला. अरे काय सीन ब्लॉग होणार आहे ना कडक रे.
तर तिला आगमन दाखवतो, आगमन किशन आहे.
दाखवलं दाखवलं, मी गेलो होतो बघ.
रिजू गाणं घाबरते मला माहिती.
या?
या ए बॅटरी पाहिजे आहे.
पाणी
बॅटरी दे.
सुंदर असं कली अं, म्हणजे बोलतात ना एक कला, कळाचं प्रदर्शन आहे.
बॅटरी ना बॅटरी ए तुझी बॅटरी दे विशाल.
मूर्ती आहे गौतम बुद्धांची, एक नंबर वाटतंय, मस्त.
तिकडे
म्हणजे भरपूर जुनं घर आहे त्यांचं ते. त्यांना आता नवीन नवीन घर जिथं आम्ही गेलो होतो ते त्यांचं पहिलं घर होतं, म्हणजे जुनं घर, नवीन घर सॉरी.
चला इकडे जाईल.
आणि हे त्यांचं जुनं घर, जुनं घर आहे. पण एकदम असं घर आहे की एकदम जुना काळ जसं असायचं तसं पडवी वगैरे व्यवस्थित
नंतर तिथे हे बल्ब लावू तिथं
काय करूया,
मस्त.
हे बल्ब तिथं लावूया.
आणि हे बघा, हे छोटे दरवाजे,
आपलं पण इथं इथं घेऊया. हा काय
हा, तो नंतर घेऊया, आधी हे कापा कापी सगळी होती इकडे बाहेर मध्ये.
जुना फॅन. आणि आता झाडू बिडू मारायचा कार्यक्रम लगेच चालू होतोय. अरे हे आणि हे खेळले
दोघं घ्या, दोघं खातो.
एवढा
मित्रांनो, किती भारी वाटतंय, सगळे आम्ही एकत्र आहे. खाऊ पण आहे अजून, चिकन वगैरे. एकदम भारी वाटतंय.
तो मोबाईल द्या का मी
इतक्या दिवसां सहा महिन्यानंतर जरा एकदम निवांत. सगळे काम करतायत आणि मी इथं असं बसलोय,
सहा महिने तरी फुकट खातोय.
त्याच्यात तर अजून भारी वाटतंय. काय पण बोल, काय पण बोला, काय पण बोला.
काय बोल, फुकट खाण्यामध्ये मला लय मजा येते.
हे असं खायचं उचलून काम करतायत माणसं. वाव. आणि आमच्या आमच्या टीम मधले कामाची आग, कामाची काय
तुझ्याकडे काम आलं एक अशी जबरला बाहेरचा आणि खोपडीतून आहे ना एकदम बारीक लागता.
ह्या कांदा फेकून टाक.
एकदम बारीक खोपडीत ना, खोपडीत जाऊन बारीक ना करू एकदम.
खोपडीतून एकदम बारीक लागता, एकदम बारीक. हा
मग ह काम आहे ना, ह्याला चांगले जमल.
पवन करू शकतो नाही, पवन करू शकतो काम.
हा करील, हा करील.
काय हे जा लवकर जा सिद्धू.
हे कांदे कांदे
वडून आणायचं, वडून.
काय वाढायचं?
कांदा दे ना, असं मोठं दे, कांदा दे, कांदा दे, मोठा दे.
हे ह्याला वडायचं चांगलं येतं, गेला तो. मित्रांनो, सगळे बोलतात काम कर काम कर, मी कामच करतोय.
ए तब खातोय
ऋषा आई जवाडा तू किती खायचं?
अरे राहिले निघले
खातो.
हे लाकडं कुठं आहेत?
लाकडा दिले त्यांनी.
आयजो सगळीकडे कालोखच कालोख आहे. पण तिला कुठपर्यंत काम आलंय?
प्रतीकदा आपण कुठे आला जरा परत एकदा.
तुझं काम झालंय ना? तुला काय लागणार आहे?
केलीची पानं इकडे दाखव.
केलीची पानं अजून?
केलीची पानं लवकर लवकर ऋषाला घेऊन यावं सांग, नाही तर गांडीवर चटका देईन.
लवड्या पहिली लाकडान बारीक जा.
आजो सगळे पेटले.
घातली तर जा ना, निघ लावड्या.
आजो कोयता बिता घेऊन भाई सगळे पेटलेले आहेत. ऋषाला सांगतो त्याचा निरोप. ए ऋषा,
ए ए तू ठेव आणि कलशी आण जा.
हा कुठं भरुती ना, भरले ना, चला.
भावाजी बोल, भावाजी. ते पडाप दे ना.
ए ऋषा, ऋषा,
घ्यायला पाहिजे.
अरे माझा पहिला कांद्या
ए
तीन अंडे आहेत आणि एक विषय
पाहिजे ठेवायला.
पोरं घेतो ना. ए ऋषा, ते प्रतिराचा निरोप आहे की तू केल्याची पाने जाऊन आण.
कोणा माझं
हा होय.
मोठा पाहिजे छोटा हवा तुला?
छोटा दिलं तरी
अरे गप मान.
समीर समीर हे
अरे आता नको, आता कसं, आता पवन बी इथे डिस्टर्ब
अरे पण केल्याची पानं आणायचं सांगितले तुला.
अरे
नको. आता पवन डिस्टर्ब नको.
ए लवकर कर, लवकर कर जरा.
उठ खोबरा आणि हा
ते दे, ते दे.
अरे पण समीर दादा लवकर कर ना, काय फालतूगिरी चालली तुझी.
काय रे तुझा आतमध्ये? अरे मला केलीची पानं होती ना.
हाय मग मंगापासून एक कांदा शोधतोय.
अरे केली कांदा दे पवन दा.
एक हे बघ, हे बघ.
कुठला घंटा?
हे बघ.
तो टाक ना, तो टाक ना.
फोन
बॅटरी
माझी
काय काय?
याला बोललो मी सिद्धू, याला बोललो बापाला शिकू नको हे कांदा कापायला.
होय.
सिद्धू सांग याला.
ही मजा असते, ही मजा आहे.
तुला दाखवू आता सांगतो रात्री मजा काय असते तुला रात्री दाखवतो.
त्याला गाणी कोण लावतोय? आधी नको, आधी थांब, आधी नको, आधी गडबड नको.
लावा कोणी पण. नेटला रेंज कोणाला आहे गाणी लावती.
बाबी दिसेल कसलं चिकन वाटते रे.
ठीक आहे चल.
हा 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 हा.
दादाशी वार्ता करतो.
असं नको, आधी हे जाऊ दे, हा हा काम होते, जे काम होते नंतर आपण जाऊ.
हा उचलू जा ना. मग मग भाऊजी जातो. मग आम्ही तिकडे जातो. आम्ही तिकडे जातो. भाऊजी जातो.
शब्बास, असं काम केलं असतं मोठा होशील.
कोथिंबीरचं पण घेतलं नाही याच्यात.
बस बस बस, चला. सो फायनली चार तासानंतर आम्हाला जेवायला भेटतंय.
आणि कांदा पण दे.
मध्येच एक भूत आलेला, पण आम्हाला बघायला भेटलं नाही.
पैसे गरम आहे ना.
ह्याला ह्याला बघायला भेटलं.
तुला वाटलं तुला पण घे ना वाढून.
तू बघितलंस का रे भूत?
ए तिकडे वाढून घे.
ए, तू भूत बघितलं?
मी बघतला, मी बघतला.
कोण आहे
एक लिंबू घे ना.
बाई भूत? आणि आता
तावत तावत. ओ भाऊजी, तुम्हाला कोशिंबीर घेतली?
ते कांदा घे रे आम्हाला.
लिंबू मला दोन लागते.
घे कांदा घे ना.
अरे खुलिया.
काय तुला तुला घे तिकडे लिंबू. खुया काय खुया.
कॅमेरा चालू आहे. स्वतः फटाफट जेवण घेतो आणि भेटतो तुम्हाला डायरेक्ट नदीवर.
भेटतो तुम्हाला राजू.
हा नाही.
सो गाईज, आता जेवण वगैरे सगळं झालं आहे आणि आता आम्ही चाललोय मासे पकडायला.
नाही रे. हिरवी हिरवी आहे.
रात्रीचे वाजलेत एक.
एवढी छोटी हिरवी बघ.
इकडे जवळच एक नदी आहे.
काय?
सो जाऊया आता फटाफट.
Let's go.
Let's go guys, come on. हगायला जाऊया आधी. सो गाईज, हा तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. आणि ह्याचा दुसरा पार्ट पण मी टाकणार आहे, तो पण बघा आणि कमेंट करून सांगा कसा वाटला ब्लॉग. सो भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तब तक के लिए धन्यवाद.